तर आज आपण वन शॉट मध्ये सूट आणि कमिशन या संदर्भात माहिती पाहू. आता सूट, कमिशन, रिबेट, दलाली, अडत हे की नाही, तर असे काही वर्ड्स आहेत की त्याचा आपल्याला लक्षात घ्या, सर्वसाधारण अर्थ त्याचा सूटच घ्यायचा, बरोबर. जसं एखादा शेतकरी आहे तर हा अडत्याला काही धान्य विकतो, तर अशा वेळेस काय असते, अडत असते. एखादी प्रॉपर्टी आहे, भूखंड वगैरे है ना, जमीन म्हणा, शेती म्हणा, ही दलालामार्फत विकल्या जाते. तर दलालाला जे मिळते त्या सूटला काय म्हणायचं, दलाली. एखाद्या वेळेस काय होतं की एखादं वाहन आहे, ते वाहन विकत नाही तर आपण कोणाच्या तरी मार्फत ते वाहन विकतो, अशा वेळेस त्याला आपण कमिशन देतो. तर कमिशनची रक्कम ही सुद्धा काय आहे, सूट आहे. त्यानंतर जे काही शासकीय संस्थेशी रिलेटेड काही बिझनेस असतात, जसं की खादी ग्रामोद्योग, महिला बचत गट, हे की नाही, तर यांना शासन काय करतं माहितीये का, की कधी कधी खरेदी किंमतपेक्षा त्यांना कधी कधी काही वस्तू या अशा याला विकावं लागतात की त्यामध्ये त्यांचं नुकसान होतं आणि ही नुकसान भरपाई किंवा हे उत्तेजन शासन म्हणून त्यांना काही सूट देतो, त्या सूटला सुद्धा काय म्हणतात, रिबेट म्हणतात. इव्हन काही जण टॅक्स भरतात, माहिती ना, टॅक्स म्हणजे काय, आयकर. जसं की आम्ही प्रत्येक शिक्षक सुद्धा इन्कम टॅक्स भरत असतो, ते आयकर भरताना सुद्धा आम्हाला एक रिबेट असतं, म्हणजे आयकर भरताना सुद्धा जी आम्हाला सूट मिळते तर त्याला सुद्धा काय म्हणतात, रिबेट म्हणतात. तर एक लक्षात घ्या की सर्वांचा कॉमन अर्थ समजून घेतल्यानंतर आता सर्वात महत्वाचं जी सूट आहे, तर ही सूटचं वैशिष्ट्य काय असतं की ही छापील किमतीवर असते. म्हणजे याचा अर्थ विक्री किंमत ही नेहमी छापील किमतीपेक्षा कशी असणार, कमी असणार. आणि म्हणून एकूण सूट काढायची असेल छापील किमतीमधून विक्री किंमत आपल्याला काय करावं लागेल, वजा करावं लागेल. हे एक फॉर्म्युला. दुसरा आहे की शेकडा सूट जे आहे ते काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं, एकूण सूटला छापील किमतीनं काय करायचं, भागायचं आणि त्याला कितीने गुणायचं, शंभर ने जर गुणलं आपण तर त्यावरून काय निघतं या ठिकाणी, शेकडा सूट निघते. त्यानंतर दोन फॉर्म्युले पहा तुमच्याकडे. जर तुम्हाला शेकडा नफा दिला असेल आणि त्यावरून जर खरेदी किंमत काढायची आहे, शेकडा नफा दिलेला आहे. सपोज तुम्हाला काय करायचं आहे की छापील किंमत दिलेली आहे, छापील किंमत, शेकडा सूट आणि शेकडा नफा या तीन गोष्टी दिलेल्या असताना जर खरेदी किंमत काढायची असेल तर त्याचा एक शॉर्टकट फॉर्म्युला आहे. तो कोणता आहे की छापील किंमत जी आहे त्याला कशाने गुणायचं, शंभर वजा शेकडा सूट आणि त्याला भागायचं शंभर प्लस शेकडा नफा. ओके. आणि दुसरं जे सूत्र आहे त्यामध्ये जर तुम्हाला खरेदी किंमत, शेकडा नफा आणि शेकडा सूट दिलेली आहे त्यावरून जर छापील किंमत काढायची असेल तर अशा वेळी छापील किंमत बरोबर खरेदी किंमत गुणिले, आता इथे शेकडा सूट काय केला होता आपण, मायनस केला होता खरेदी किंमत काढताना. छापील किंमत काढताना शेकडा नफा जो आहे तो न्यूमरेटर मध्ये काय करायचा आपल्याला ऍड करायचा शेकडा नफा, आणि छेदामध्ये आपण शंभर प्लस शेकडा नफा घेतला होता. छापील किंमत काढताना शंभर मधून शेकडा सूट वजा करायची. तर अशा पद्धतीचे हे दोन थोडे कॉम्प्लिकेटेड फॉर्म्युले आहेत, पण त्याचा आपण जर व्यवस्थित पाठांतर केलं तर सहज त्या फॉर्मॅटचं गणित हे एका स्टेपमध्ये सुटू शकतं. ते असंही आन्सर काढू शकतो आपण वेगवेगळ्या टप्प्यानं, परंतु जर डायरेक्ट ही मेथड वापरली तर आन्सर फास्टली निघू शकतं. ठीक आहे. आणि त्यावरच आधारित आता आपण काही प्रॉब्लेम डिस्कस करू. आता दुकानदाराने सायकलवर अठरा टक्के सूट जाहीर केल्यानंतर सतीशला एक हजार चारशे चाळीस रुपयाला जी आहे ही सायकल मिळते, सॉरी एक हजार चारशे चाळीस सूट मिळते, तर सायकलची छापील किंमत किती? आता एक लक्षात घ्या, ही जी एक हजार चारशे चाळीस रुपये सूट मिळाली तर ही किती टक्के आहे? अठरा टक्के आहे. आणि प्रश्न काय विचारला तुम्हाला की सायकलची छापील किंमत किती? आता तुम्हाला माहित आहे की चौदाशे चाळीस ही रक्कम किती आहे? अठरा टक्के आहे. किती आहे? अठरा टक्के आहे. आणि सायकलची तुम्हाला छापील किंमत विचारली, विक्री किंमत विचारली का, किंवा सतीशला ती सायकल कितीला पडली हे विचारलं नाही. मग आता मला सांगा की अठरा टक्के जर चौदाशे चाळीस असतील तर सायकलची छापील किंमत ही नेहमी काय असते? शंभर टक्के असते. आणि शंभर टक्क्यावरून सायकलची जी मूळ किंमत आहे, छापील किंमत, ती आपण काढू शकतो. ती काय कन्सिडर करू आपण एक्स. आता एक लक्षात ठेवायचं आहे, इथं डायरेक्ट आपण कोणती ट्रिक वापरायची? समचलनची, बरोबर आहे. तो समचलनची ट्रिक इथं आपण वापरायची, म्हणून तिरकस गुणाकार करायचा, बरोबर. वाटल्यास त्याला आपण असं करू शकतो आणि तिरकस गुणाकार करायचा. सो काय होईल, अठरा गुणिले एक्स बरोबर चौदाशे चाळीस गुणिले शंभर, आणि यावरून एक्स बरोबर चौदाशे चाळीस गुणिले शंभर भागिले अठरा, अठरा आठी एकशे चौवेचाळीस, हा शून्य जशाचा तसा. आणि सो ऐंशीला जर शंभर न गुणला आपण तर आन्सर किती येईल? आठ हजार. ओके. आणि आपल्याला काय विचारली होती? छापील किंमत विचारली होती, बरोबर? खरेदी किंमत विचारली का? नाही. खरेदी किंमत जर विचारली असती तर मग आता आपण छापील किमतीमधून काय वजा करणार? सूट वजा करणार. किंवा अठरा टक्के सूट आहे तर तो किती टक्के पैसे देणार? ब्याऐंशी टक्के. म्हणजे तुम्ही काय करू शकता, आठ हजारचे ब्याऐंशी पण काढू शकता. लक्षात घ्या, हा हे प्रॉब्लेम तर झाला आपला, पण या प्रॉब्लेमवर आपण वेगवेगळी डिस्कस करायलो की या गणितामध्ये जर तुम्हाला काय विचारलं असतं, समजा तुम्हाला असं विचारलं असतं की ती सायकल कितीला पडली, तर कोणती किंमत काढणार तुम्ही? विक्री किंमत. विक्री किंमत काढणं सूत्र काय आहे? छापील किंमत मधून काय वजा करायचं आपल्याला? सूट वजा करायची होती, बरोबर? सांगा छापील किंमत किती आहे? आठ हजार. सूट किती आहे? चौदाशे चाळीस. मग मला सांगा किती? सांगा, शंभर मधून चौवेचाळीस जर आपण वजा केले तर किती येतं? छप्पन्न. आणि त्यानंतर आठ मधून दोन वजा केले किती येईल? सहा, बरोबर? तर सहा हजार पाचशे साठ रुपये, करेक्ट. आता ही झाली एक ट्रिक. दुसरी ट्रिक विक्री किमतीची काय होती की मी तुम्हाला काय म्हणलो की सूट अठरा टक्के आहे, म्हणजे याचा अर्थ त्याने किती पैसे दिले? शंभर मायनस अठरा टक्के म्हणजे किती टक्के? ब्याऐंशी टक्के. कशाचे ब्याऐंशी टक्के? आठ हजारचे ब्याऐंशी टक्के घ्या, ती सुद्धा काय असणार? विक्री किंमत असणार. म्हणजे वेगवेगळ्या ट्रिक माहित पाहिजे आपल्याला. ओके, जसं की पहा आता आपण आठ हजारचे किती टक्के काढणार आपण? ब्याऐंशी टक्के काढणार. ब्याऐंशी टक्के म्हणजेच काय? ब्याऐंशी छेद शंभर. ब्याऐंशी टक्के का? कारण अठरा टक्के सूट आहे, शंभर मधून अठरा मायनस केले, सो दोन शून्य कॅन्सल झाले, शून्य आठ दोन्ही सोळा, आठ आठ चौसष्ट आणि एक पासष्ट, आलं सहा हजार पाचशे साठ. म्हणजे दोन पद्धतीने सुद्धा आपण विक्री किंमत काढू शकतो, बरोबर आहे का? सूट वजाचा जितके टक्के आहेत तितके टक्के कोणाचे घ्यायचे आपल्याला? छापील किमतीचे, बरोबर? त्यावरून सुद्धा आन्सर फायनलाइज होतं किंवा नॉर्मल सूत्र तर आहेच आपल्याकडे. त्यानंतर सेकंड मध्ये पहा, छापील किंमत एक हजार सातशे असताना दुकानदाराने शेकडा बारा सूट दिली, त्यास दहा टक्के शेकडा नफा होतो, तर खरेदी किंमत किती? हा, दोन सूत्र दिले तुम्ही सुरुवातीला तुम्हाला, बरोबर आहे का? आता यामध्ये काय काय आहे? शेकडा सूट, शेकडा नफा आणि काय आहे? छापील किंमत. काय करायची आपल्याला? खरेदी किंमत. तर खरेदी किमती संदर्भात सूत्र काढताना आपल्याला काय करायचं आहे? छापील किंमत घ्यायचं आहे गुणिले कंसामध्ये काय करायचं? शंभर मायनस काय करायचं आहे? शेकडा सूट वजा करायची आहे. ओके, शेकडा सूट काय करायची आहे? वजा करायची. कारण मी तुम्हाला इथं सांगितलं होतं पहा की जो वाटल्यास फॉर्म्युला पुन्हा एकदा रिवाइज करून देतो की छापील किंमत शंभर मायनस काय करायचं? शेकडा सूट, आणि छेदामध्ये काय करायचं? शेकडा नफा काय करायचा आपल्याला ऍड करायचा आहे. सो छेदामध्ये काय करणार आपण? शंभर मध्ये काय ऍड करणार? शेकडा नफा. मग आता मला सांगा छापील किंमत किती आहे? सतराशे गुणिले शंभर वजा शेकडा सूट. शेकडा सूट किती दिली? बारा छेद शंभर प्लस शेकडा नफा किती आहे? दहा. ठीक आहे, चला सतराशे गुणिले किती येतील? अठ्ठ्याऐंशी छेद शंभर आणि दहा एकशे दहा, अकरा एक अकरा, अकरा आठे शून्य शून्य कॅन्सल, किती राहिलं? एकशे सत्तर गुणिले आठ, बरोबर ना? इथे एकशे सत्तर राहिलं ना शून्य कटल्यामुळे, इथे आठ, आठ शून्य शून्य, सात आठ छप्पन, आठ आणि पाच तेरा. म्हणजे याचा अर्थ जी खरेदी किंमत असेल ती किती आली? तेराशे साठ आली, आणि जी छापील किंमत होती सतराशे, बरोबर आहे का? आता यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की त्या फॉर्म्युल्यावरून आपण एका क्लिक मध्ये आन्सर फाइंड करू शकतो. ओके, त्यानंतर तिसरं जे गणित आहे त्यामध्ये पहा, छापील किमतीवर तेरा टक्के सूट देऊन एक वस्तू एक हजार तीनशे ब्याण्णव ला विकली तर छापील किंमत किती? पहा, ही जी तेराशे ब्याण्णव रक्कम आहे ही तेरा टक्के आहे का बरं? नाही ना. तेरा टक्के जर सूट दिली असती तर पुढे सूटची रक्कम लिहिली असती, पण तेरा टक्के सूट दिल्यावर ही वस्तू विकली म्हणजे ती वस्तू किती टक्क्याला विकली? सत्याऐंशी टक्केला. किती टक्केला विकली? सत्याऐंशी. म्हणजे छापील किंमत जर शंभर होती, बरोबर आहे का, तर शेकडा तेरा सूट दिली म्हणजे वस्तू विकताना शेकडा सत्याऐंशी ने विकली छापील किमतीच्या, ती शेकडा सत्याऐंशी रक्कम, शेकडा सत्याऐंशी रक्कम ही किती आहे? तेराशे ब्याण्णव. तर छापील किंमत किती? छापील किंमत किती धरली आपण? शेकडा शंभर धरली होती. मग शंभर जर असेल तर त्याला किती मानू आपण? एक्स. प्रमाण कोणतं घ्यायचं? समप्रमाण, तिरकस गुणाकार. सो एक्स बरोबर शंभर गुणिले सत्याऐंशी छेद तेराशे ब्याण्णव, सॉरी चुकलं ना, तेराशे ब्याण्णव वर पाहिजे होते. शंभर सोबत तेराशे ब्याण्णव आणि सत्याऐंशी. आता सत्याऐंशी हे प्राईम नंबर आहे, बरोबर आहे का? मग इथं काय माहित पाहिजे की गुणाकाराची ट्रिक माहित पाहिजे इथं, बरोबर आहे का? की आता पहा मला हम्म एकोणतीसच्या टेबलमध्ये बसतं, ठीक आहे, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, ठीक आहे ना.
सर एकोणतीस त्रिक सत्याऐंशी. एकोणतीस त्रिक सत्याऐंशी.
दोन मिनिटासाठी आता बरं ठीक आहे, आपल्याला एक कन्सिडर करू की एकोणतीस आठवलं नाही, तर आता आन्सरच्या जवळ कसं पोचायचं त्याची एक गुणाकाराची ट्रिक पाहू आपण. पहा आता आता मला काय करायचं आहे की सत्याऐंशी ला अशा संख्येनं गुणायचं आहे की मला एकशे ऐंशी पर्यंत पोहोचायचं आहे. पण मला सत्याऐंशीचा पाढा माहित नाही, पण मला आठचा पाढा माहित आहे. आता मला सांगा, आठ दोन्ही सोळा, इथं किती आहे तेरा, म्हणजे एकचा भाग बसणार, म्हणून मी सत्याऐंशी ला एकनेच गुणणार. लक्षात आलं का? सो सत्याऐंशी एक सत्याऐंशी. मग आता मला सांगा एकशे एकोणचाळीस मधून मी सत्याऐंशी वजा केले तर किती उरतील? दोन. तेरातून आठ गेले पाच, समोर कोण राहिलेला आहे? दोन. ओके, कितीचा भाग बसला सुरुवातीला? एकचा. ओके, आता पाचशे बावीस आहे तर सत्याऐंशी ला मी किती न गुणू? तर आठी साती छप्पन, मोठे व्हायले ना, इथला एक अंक सोडून द्या, इथला एक अंक सोडून द्या, आठ आणि बावन्नचाच विचार करायचा. आठी साती छप्पन मोठे व्हायले, आठ सख अठ्ठेचाळीस, हे ठीक आहे. मग सहा न गुणू, साई सत आठ सक अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, कितीचा भाग बसला? सहाचा. ओके, सो अशा पद्धतीने आपण लक्षात ना की टेबल जरी माहित नसेल तर प्राईम नंबर एखादा मोठा आला असेल एकशे तेरा किंवा सत्त्याण्णव असे काही प्राईम नंबर्स आले तर अशा वेळेस ही ट्रिक वापरायची. मग आता एक्स बरोबर शंभर गुणिले किती आलं? सोळा. सो आन्सर किती येईल? एक हजार सहाशे. चौथ्या गणिताकडे येऊ आपण. एक कॅमेऱ्याची छापील किंमत आहे, छापील किमतीवर किती सूट आहे? पंचवीस टक्के सूट. तरी सुद्धा दुकानदाराला किती टक्के नफा झाला? पंधरा टक्के. खरेदी किंमत पंधरा हजार असेल तर छापील किंमत किती? हा, पुन्हा एकदा ते चार गोष्टी आल्या, कोणत्या कोणत्या? हा, छापील किंमत दिलेली आहे, शेकडा सूट, शेकडा नफा आणि खरेदी किंमत. सो आपण जो फॉर्म्युला चॅप्टरच्या सुरुवातीला पाहिला तो फॉर्म्युला, पण आता यावेळेस फॉर्म्युला कोणाचा आहे? छापील किमतीचा आहे, खरेदी किमतीचा आहे का? नाही. सो छापील किमतीमध्ये काय करायचं आपल्याला? खरेदी किंमत न्यूमरेटर मध्ये ऍड करायची आहे आणि शंभर मधून या अगोदर आपण शेकडा सूट वजा केली होती, बरोबर आहे का? इथं आपल्याला काय करायचं आहे? शेकडा नफा ऍड करायचा. काय करायचं याच्यामध्ये?
शेकडा नफा न्यूमरेटर मध्ये काय करायचा? ऍड करायचा आहे. आणि छेदामध्ये जे शंभर असतात या शंभर मधून शेकडा सूट ही काय करायची आहे? वजा करायची. कधी लक्षात घ्या, शेकडा नफा ऍडच करायचा असतो आणि शेकडा सूट कधी पण मायनसच करायची असते. फक्त होतं काय की खरेदी किंमत मध्ये ही न्यूमरेटर मध्ये जातं आणि छापील किंमत काढताना शेकडा सूट कुठे येते? डिनोमिनेटर मध्ये येते. असं सिंपल लक्षात ठेवा. सो आता किमती टाकू आपण. सांगा, खरेदी किंमत किती आहे? पंधरा हजार गुणिले शंभर. शेकडा नफा किती आहे? पंधरा. आणि शेकडा सूट किती आहे सांगा? पंचवीस. सो पंधरा हजार गुणिले किती होईल? एकशे पंधरा. किती येईल? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, दोन शून्य दशाचे तसे, पंधरा दोन्ही तीस आणि बे एक बे, किती आलं? तेवीस हजार. ओके. आणि सर्वात शेवटी एक गणित आपण दलालीवर आधारित घेऊ. पहा, रमाबाईंनी आपली वडिलोपार्जित जमीन मध्यस्थामार्फत बासष्ट लक्ष पन्नास हजाराला विकली. आता दलालाने दोघांकडून किती टक्के घेतलं? चार टक्के दलाली घेतली दोघांकडून, इकडून दोन इकडून दोन, म्हणजे घेणाऱ्याकडून दोन आणि विकणाऱ्याकडून दोन. अशा वेळेस एकूण दलाली किती टक्के झाली? चार टक्के. मग एकूण दलाली काढायची असेल, मग मग सांगा एकूण दलाली काढताना काय करणार बरं तुम्ही? पहा काय करणार, जी वस्तूची किंमत आहे त्या किमतीला काय करणार तुम्ही? दलालीच्या पर्सेंटेजनं काय करणार? मल्टिप्लाय करणार. समजा ते एक्स पर्सेंट आहे तर त्या एक्स टक्केनं मल्टिप्लाय करणार. सो एकूण दलालीची मूळ किंमत किती आहे प्रॉपर्टीची? बासष्ट लाख पन्नास हजार. किती टक्के दलाली झाली? दोन आणि दोन चार टक्के. चार टक्के म्हणजेच चार टक्केचा अर्थ काय असतो? चार ने गुणा आणि शंभर ने डिवाइड करा. सो आता किती शून्य उरले? दोन शून्य. पंचवीस चौक शंभर, साईन चौक चोवीस आणि एक पंचवीस, किती आलं? दोन लाख पन्नास हजार. ओके, ठीक आहे. सहाशे पंचवीस चौक पंचवीसशे दोन शून्य. ओके, दोन लाख पन्नास हजार. सो अशा पद्धतीनं लक्षात आलं तुमच्या की सूट, कमिशन, दलाली, रिबेट, बरोबर, अडत हे जे आहे तर या संदर्भातले आपण वन shot मध्ये सगळ्या गोष्टी लर्न केल्या.